महावितरणच्या गलथान कारभारामुळे सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी आंदोलनाच्या पावित्र्यात या मथळ्याखाली प्रसारित झालेल्या NTVच्या बातमीची दखल घेत जामखेडचे महावितरण अधिकारी सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांच्या दारी आले असून आंदोलन करू नका, वीज पुरवठा सुरळीत करतो असं लेखी आश्वासन दिलं आहे.
दिनांक 14 जून रोजी जामखेडच्या महावितरण कार्यालयाच्या गलथान कारभाराविरोधात जामखेडकरांची बत्तीगुल, नागरिक त्रस्त, अधिकारी सुस्त, वीज पुरवठा सुरळीत करा अन्यथा सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी तीव्र आंदोलन करणार या मथळ्याखाली NTV news मराठीने बातमी प्रसारित करतात. जामखेडचे महावितरण अधिकारी शरद चेचर, उपकार्यकारी अभियंता जामखेड शहराचे सहाय्यक अभियंता अमोल राजोळे आणि उच्चस्तर लिपिक गणेश केदार यांनी सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांच्या ऑफिसमध्ये येऊन कोठारी यांची विनवणी करत आंदोलन करू नका असे सांगत यापुढे विनाकारण वीज जाणार नाही याची दखल घेऊ, सर्व विद्युत वाहिन्या सुरळीत करू, व्यवस्थित वीज पुरवठा करू, सर्व रोहित्र दुरुस्ती करू, तसेच आपल्या सर्व मागण्या मान्य करत आहोत असे लेखी आश्वासन दिले आहे. त्यामुळे सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांनी समाधान व्यक्त करत आपले आंदोलन तुर्तास स्थगित केल्याचे स्पष्ट केले. यावेळी साखर सम्राट अशोक चोरडिया, समर्थ हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर भरत दारकुंडे, मेडिकल असोसिएशनचे सुभाष भळगट, मोबाईल असोसिएशनचे सुनील जगताप आदींची उपस्थिती होती.
नमस्कार, मी संजय कोठारी, जामखेड. जामखेड शहरामध्ये गेली 2 महिन्यापासून लाईटचा फार प्रॉब्लेम येत आहे. प्रत्येक ठिकाणी रात्रभर लाईट नसते. यासाठी मी जामखेड मरावी मंडळ यांना मी एक अर्ज दिला होता आणि त्यामध्ये आंदोलनाचा इशारा दिला होता. माननीय चेचर साहेब आणि माननीय <clears throat> Rajole साहेब यांनी हा अर्ज वाचला आणि माझ्या पेपरला बातम्या आल्या. NTV news आणि सकाळ अशा प्रत्येक पेपरला बातम्या आल्यामुळे यांनी ताबडतोब माझ्याकडे धाव घेतली आणि मला सांगितलं की बुवा तुमचे जे काम आहे, गावामध्ये ज्या अडचणी आहेत त्या अडचणी आम्ही दूर करू. जामखेडमधील सर्व रोहित्र आणि विद्युत वाहिन्या खराब झालेल्या आहेत. विद्युत वाहिन्या खराब झाल्यामुळे नेहमीच लाईट जात आहे. दिवसभर लाईट नसते आणि रात्री पण बऱ्याच वेळेस लाईट जाते आणि फोन केला तर ते लोक उचलत नाहीत. त्यामुळे यांनी आत्ता मला त्यांनी आश्वासन दिले आहे. आश्वासन दिले आणि सगळं काम आम्ही व्यवस्थित करून देतो असं त्यांनी 100% आश्वासन दिल्यामुळे आमचं सध्याचं आंदोलन स्थगित केलेलं आहे. आणि जर यांनी हे काम केलं नाही तर आम्ही ताबडतोब पुन्हा आंदोलन चालू करणार आहोत. आम्ही नंतर कोणालाही भिणार नाही आणि लाईट यांनी सुरळीत करावी हीच आमची विनंती.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Ahmednagar.